बघून घ्या मित्रांनो, आज 18 मार्च वार मंगळवार, लोहा बैल बाजारचा जो शेतात भरतो तो बाजार या ठिकाणी भाग 2 मध्ये घेत आहे. बघून घ्या, अशा पद्धतीने या ठिकाणी बाजार भरलेला आहे मित्रांनो. शेतातल्या बाजूनं दुसरा बाजार. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया भाग 2चे लाईव्ह बाजार भाव. बघून घ्या मित्रांनो, लोहा बाजारमध्ये बियाणाचे दोन दात गोरे हात कामाला पक्के हात काय?
कामाला उभाट्या लावून.
उभाट्या लावून देणार. काय किंमत ठेवली याची?
याची किंमत आहे 1.25.
1.25. फायनल काय होईल?
कमी जास्त करू काय तर बसल्या जाईल.
कमी रमी करून देणार. सोडून दाखिता.
हो, सोडता की.
सोडा इकडे वडा पुढे. शेतकरी की व्यापारी? मागितली की इकडे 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 वडा पुढे. बघून घ्या मित्रांनो, काळ्या पांढऱ्या कलरमध्ये एक सिक्का जोड आहे. ए वापस आण भाई, समान उंचीमध्ये हात आहे. मोबाईल नंबर सांगा.
9370.
9370.
53.
53 2252. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार ना? बर बर, चालतं, ठीक. कुठला वय होय दादा? कुठलं वय गोर? शेलाळीचं वय. दाताला अवधत. काय किंमत ठेवली याची?
याची 46,000.
46,000. पिवळा कलर होईल का याचा? बरं, वडा बरं पडेल का? झुपलंय कशाला? झुपलंय का कशाला? पालत्या खोडाला. बर
पालत्या खोडाला, वकराला.
बर. मोबाईल नंबर सांगा.
लय आले खरंच आमच्या बस.
ए मोबाईल नंबर सांगा.
9021.
9021.
9358.
9358.
96.
96. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर काय होईल फायनल किंमत याची?
होईल की.
सांगा की. 40ला द्यायचे. हा, उतरा खाली. हा, गोर चांगला आहे, जमून दिलं तर होते सौदा कोणाचा बी होय ना.
काय बरं.
हा ठीक आहे. हे तुमचाच होय? याचे 55. अहो लय रेट झाले की हे तुमच्याकडे. हे दाताला 6 दात आहे. हे फायनल काय होईल?
50ला. मोबाईल नंबर सांगा.
9021 935896.
9021 935896. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, जमून.
ठीक आहे, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, लोहा बाजारमध्ये रामाच्या वाडीचे रंगा भाशिंगाला उंचीला समान असलेलं जोड आहे. दादा, दाताला?
दाताला नेटके आलेत आता.
नेटके आले. काय किंमत ठेवली याची?
त्याचे 1.70.
1.70.
हा.
जास्त व्हायला की भैया?
दूध कमी जास्त करून.
बरं, कमी रमी करून देणार. गाटाळ वानाच्या आत बघून घ्या, मध्यम राशीमध्ये कामाला झुडक इळभर उभाट्या चालतात. सोडून दाखी बरं. बघून घ्या, सामान उंचीमध्ये पुट्ट्या गिट्ट्याला एकदम जबरदस्त क्वालिटी असलेली काळ्या जांभळा बांडा आहे म्हणा हे. जांभळा बांडा, कपाळाला मोरे बघून घ्या, पायाला समोरच्या वगैरे एकदम जबरदस्त क्वालिटी जोड आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांग भाई.
9712.
9712.
056.
056.
028.
0 चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार का?
28. हो, जमून देऊ.
हा, ठीक आहे. उभं कर. कुठले होते?
ते हाडोळीचे.
कोणता कलर म्हणा?
हे तांबडा बांडा.
तांबडा बांडा. तांबडा बांडा मनेरीमध्ये हात हाडोळीचे. आदत वासर पालत्या खोडाला लावलेत.
हा, 11 11 महिने. हा, 11 11 महिने.
11-11 महिन्याचे पालत्या खोडाला लावलेत का?
हा, लावले.
हा, काय किंमत ठेवली याची?
त्याची 21.
1,20,000. लय वालेत गिर भया.
नाही, वासरू तशी.
वासरं चांगले आहेत. नाही, वासरं चांगले आहेत, पण 1.20 किंमत जास्त व्हायली.
हे चॅनल वाले आहे. हा बघू दे.
हो हो, मग सांगायला की काय 1,20,000ला.
हा नाही, राईट. 20,000 सांगायचे त्याचे, कारण कसं आहे, तुकडा चांगला आहे, बैल चांगले आहे.
बा, मोबाईल नंबर किती हात तुझ्यापाशी गोरे?
96 37. हे चार.
चार हात. यायची सांगते. यायची काय सांगितली?
त्याचे 60,000.
60,000.
त्याची बारक्याची बांडे.
जांभळे पोटाला भांडे आहेत का?
हा,
बर, 60,000 सांगितले. हे एका गोऱ्याचे?
त्याचे 45.
एकाचे?
हा, 7
अरे लय लहान आहे की.
तो का ते पलीकडला.
महिन्यात वासरू आहे.
हे बी होय.
हा,
याचे काय सांगितले?
त्याचे 40.
40. ते बी होतं.
ते नाही.
बर,
हा,
बघून घ्या मित्रांनो. कोण्या गावचे म्हणले?
आडोळी आडोळी.
हाडोळीचे सगळे वासरच आहेत याच्यापाशी.
हा,
दोन जोड्या वासर आणि हे सिंगल आणि हे एक सिंगल आहे. तर सांग मोबाईल नंबर.
96 37.
96 37.
0902 37.
0902.
37.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देतील ना?
हा, ते
देऊ देऊ देऊ.
ते काय किमतीला होतील? 1.25 लाख सांगलेले.
काय तर कमी जास्त करून देतो आल्यास.
त्याचे होतील की बसल्या बैठकीला कमी होतील की.
कमी होतील का?
हा.
ठीक आहे.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
घ्या लोहा बाजारमध्ये मित्रांनो मध्यम राशीमधले कामाच्या खात्रीचे जनावर. याची काय किंमत ठेवली?
याची 80.
80 लय वाली दादा याला.
काय नाही, कामाची पक्क्या.
कामाचे पक्के आहात, पण फायनल काय होईल किंमत?
70ला देऊ.
70ला देणार. ह्यांचे ढवळ्याचे?
त्याची 75 सांगायची.
75 सांगायचे, द्यायचे कसे?
65ला.
65ला देऊन टाकायचे. बघून घ्या, कामाचं सीझन आहे आता, पाडवा जवळ येत आहे मित्रांनो. कामाच्या खात्रीचे छोट्या राशीमध्ये कमी चारा खाऊन राहणारे जोड शेतकऱ्याचे. मोबाईल नंबर तेच कंटिन्यू.
तेच नंबर.
दादा कुठली वय जोडी? हर्षदचे होत. दाताला?
हे 2 ते 4.
हे 4, हे 2. काय किंमत ठेवली?
याची 1.10.
1,10,000. काय कस द्यायचे फायनल?
देऊ का 90ला?
90ला देणार. कामाला पक्के?
हो.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळं बारा बट्टा तुमचा. बर, सोडून दाखवा बरं. 90ला देवत म्हणाले फायनल. बघून घ्या, 1,10,000 किंमत. हा बर बर, राहू द्या तुमच्या मनावर. मोबाईल नंबर सांगा.
87 66
87 66 84 63
63 63 44.
44. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ठीक आहे. हे दाताला कसे आहेत दादा?
हे 2 आहे, ते 4 आहे.
अलीकडला 2 दात, ते 4 दात.
हो, 4 दात.
हां, कामाचे?
कामाचे पक्के उभाट्या लावून.
उमाट्या लावून पक्के, आवताला उभाट्या बसाले बी.
ये.
2 दात, 4 दात. किंमत काय ठेवली?
याची 1.45.
1.45 सांगायला. मारा बशा झुल्या घुऱ्या सगळी खात्री.
सगळी गॅरंटी.
बघून घ्या, जबरदस्त क्वालिटीमध्ये मापक किंमत सांगायलेत मित्रांनो, बघून घ्या.
पिवळे येते.
हां, पिवळ्या कलरमध्ये येतात. दर्रा 2 बोट 4 बोट लहान मोठा आहे काय?
आहे ना, हे 2 आहे, हे 4 आहे.
हां, मोबाईल नंबर सांगा.
76 66 35 56 04.
76 66 हां, 35 56 04.
35 56 04.
बघून घ्या चारी बाजून जोड मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर काय होईल किंमत?
होय ना, 4-5 हजार कमी करून देऊ.
कमी करून देणार.
हो.
ठीक आहे. हे कुठला होय जोड? बरबड्याचेच होत ते हे बरोबर. हे दाताला 4 4. तांबडा गवळा कलर. हा, तांबडा जांभळा गवळा कलर मध्ये हात. खायला पक्के दिसायलेत बाजारात ते खायला तेव्हा. दोन्ही 4 4 दात. किंमत काय ठेवली याची?
1.60.
हा, 1,60,000. बघून घ्या, जोडावर एक शिक्का जोड असलेला आहे. ते काय होय, जाब होय काय होय?
हा,
आले कोण लागले घासलेलं होय?
नाही घासलं, जाब होते.
अलग आहे जरा जाब.
जाब
बघून घ्या, रंगा भाशिंगाला सारखे असलेले जोड आहे मित्रांनो, मिळता जुळता. कुठ्या गिट्याला एकदम. मामा इळभर उभाट्या चालतात.
बरं, कामाची फुल गॅरंटी. फायनल काय होईल मामा किंमत? नाही, चॅनलला सांगून टाका इकडे काय तर द्यायचे. हां, 1.5 लाखापर्यंत द्यायचे समजा. ठीक आहे, ठीक आहे. मारा बशा घुऱ्या झुला बारा बटा काय सारखं.
असं असं
खुरा फिरायला बरे दिसालेत पायाला, उंचीला समान हात पाया बियाला बरे दिसाले जबरदस्त. मोबाईल नंबर सांगा.
9021 08 3413.
9021 08 3413. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. ठीक आहे, ठीक आहे. काय सांगितलं भाई याचे? 60,000 जास्त व्हायले गिरा. गोरं चांगला आहे पण एवढ्या लहान वासरा 60,000 जास्त व्हायले. नाही, खरंच व्हायले. हां, वासरू नंबर एक आहे, बघायचं काम नाही.
जमून देऊ, जमून देऊ त्याला गाड्या.
हां, जमून दे. किती महिन्याचा आहे?
8 महिने झाले आता.
घरचंच होय की?
हा, घरचा.
बेपार?
नाही, घरचा.
हां, बघून घ्या. गोम भोवरा बट्टा काही नाही मित्रांनो. शरीर बांधायला एकदम लांब लचक, कुट्याला ढोपराला उचलून आहे. वासरू नंबर एकच आहे, बघायचं काम नाही. चले पुढे. इकडे देव हिशोबशीर. काय बघायचं वासरू, नटवा वासरू आहे. पिवळ्या कलरमध्ये आहे. सांग मोबाईल नंबर तुझा.
87 67 24 56 26.
87 67 24 56 26. एकदम गोड आहे वासरू. कोणाला घ्यायचं असेल तर बघा, नंबर एक आहे वासरू. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देतात. कसं होईल फायनल?
काहीतरी बसले काय.
बसल्या जागी सांग ना किंमत काय होईल.
60,000 किंमत तुम्ही सांगा, 50ला द्यायला काय?
50ला नाही रे, 50 जास्त होता त्याला. आता कोणाही कामात आहे ना, 50,000 गुंतून राहतात. हां हां, जमून दे.
नाही, तू आदत आदत.
दाताला कशात? आदत हात. काय किंमत ठेवली?
140.
1,40,000 सांगायले. बघून घ्या, एक पिवळ्या एक तांबड्या कलरमध्ये आहे. कामाला?
कामाला चालू.
कशा कशाला लावले?
वखराला, गाडीला.
वखर, गाडी आणि दुसरं?
आता हे नागर ते चालूच आहे हळूहळू.
सोडून दाखवायला. थोडा तिकडे. दोन्ही आदत हात आहे की दात लावलेत? तिकडे तिकडे थोडा. बस बस बस. चलवा थोडं पुढे. बस बस बस. उभं करा, उभं करा. एक फोडून देता की अलीकडं आहे? जोडी देता. अलीकडं कोणी घेतो मला तर नका. काय मोबाईल नंबर सांगा.
8459 9424 69. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. जोडी काय दामात देणार? 31ला. बरं बरं, चालते, ठीक आहे. कामाला कोण्या कोण्या म्हणले? बरं, नांगर वकर गाडी कोण्या आहे कामाला? माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री. दादा, कुठला आहे गोरा?
सावरगाव.
सावरगाव नसरत. बरं, आदत किती महिन्याचा वासरू?
15 महिने.
15 महिन्याचं वासरू आहे, बघून घ्या. कोणतं वानेरी म्हणावं काय? वानेरी कलरमध्ये, काळा पांढरा हे नाही, वानेरी येते. बघून घ्या, लांब लचक असलेली शरीर बांधायला हे एकदम चांगल्या क्वालिटीत असलेला वानेरीमधला गोरा आहे मित्रांनो. किती, 11 महिन्यात काय?
14 महिने.
14 महिन्याचं वासरू आहे. निसवलं आहे का नाही?
नाही.
बरं, काय किंमत ठेवली याची?
45.
45,000 रुपये सांगालेत. बघून घ्या मित्रांनो. जरा हा झुपले कशाला?
नाही लावायला.
बरं, गरीब आहे, शांत. बरं, बाया माणसाला धरून देते, काय करणार? बरं, 45,000 रुपये किंमत सांगालेत, बघून घ्या मित्रांनो. कसं द्यायचं मामा फायनल?
आणि 40 पर्यंत देऊन टाकायचं.
40पर्यंत देऊन टाकायचं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
800.
800.
7596.
हा?
7596.
7596.
943.
943. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर 40ला देऊन टाकणार, काही मधून होणार नाही. बरं, चालतं, ठीक आहे. दादा, कुठले होते?
खंडगावचे तो.
हमीद खंडगाव, बांगडी शिंगामध्ये. दाताला?
सहा आहेत.
सहा सहा दात. काय किंमत ठेवली?
एक दहा सांगितलं.
एक दहा. द्यायचे कसे?
देऊ देऊ जमून काय ते.
तरी?
90-95ला.
90ला देवत म्हणून म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, सहा दात मध्ये. पुढी वडा, पुढी वडा, पुढी वडा.
हा, एवढा. हा.
माय छपरी हाणला गाड म्हणता. बर बर, कामाला?
कामाला धरून देऊ, त्याचं काय हो.
बर, कामाचे पक्के आहेत. मोबाईल नंबर सांगा माळकरी.
9545.
9545.
60.
60.
14.
14.
51.
51. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, जमून देणार.
वडा पुढे. यायचे काय सांगितले?
यायचे 62.
62,000 जोडीचे. तू या सगट घे.
हा.
तू या सगट घे.
माया सगळं.
आई लई सांगितले की.
पण येणार चारा. नाही ना, कसं चांगलं आहे ना, जातो वासरू.
बर. बर. बघून घ्या मित्रांनो, आदत मध्ये हात लावले जुरुळेत काय?
नाही, पालत्या खोंडा लावले.
पालत्या खोडाला लावलेले हात. कशी होईल फायनल किंमत?
फायनल द्यायचे दोन कमी 60ला.
दोन कमी 60ला, 58ला द्यायचे. मोबाईल नंबर सांग.
नंबर सांगा.
9561.
9561.
10.
10.
02.
02 30. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. वडा पुढे वडा.
उई, उई.